अवनी हळूहळू किचनमध्ये जात असते की त्याचा करारी आवाज तिच्या कानावर पडतो, थांब. तशी ती घाबरून जागच्या जागीच थांबते आणि खाली मान घालते. तो तिथेच बसून तिच्याकडे पाहत होता. ती मात्र खाली मान घालून उभी होती आणि तो बोलायला सुरुवात करतो, आमच्या घरात सगळ्यांना लवकर उठायची सवय आहे, म्हणून सगळ्यात आधी तुझी सवय बदलायची. सकाळी लवकर उठायचे, आंघोळ करायची, मग स्वयंपाक करायचा. आज पहिल्या दिवशीच तू उशिरा उठली. आजचा दिवस सोडतो मी तुला, पण उद्यापासून तू सकाळी लवकर उठायचं. असंही आईने आज तिच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे सगळं नाश्ता, भाजी पोळी बनवून ठेवली आहे, पण उद्यापासून तू पण लवकर उठून हे सगळं बनवायला आईला मदत करायची. किती दिवस अशी एकटी करणार ना ती? आणि इतर काम करत असताना घराकडे पण लक्ष द्यायचे. तो तिला सांगत होता आणि ती शांतपणे ऐकून घेत होती. त्याचं बोलून झाल्यावर तो एक दीर्घ श्वास घेत, मी एवढं मगासपासून तुला जे जे समजावून सांगितले ते कळले ना? तशी अवनी हो म्हणून मान हलवते आणि मनातच बोलते, याला समजावून सांगणे म्हणत नाही तर समोरच्याला लेक्चर दिले असे म्हणतात. आता तिला तर खरं हसू येणार असतं, पण समोर मॉन्स्टर असल्यामुळे ती कशी हसणार होती ना, म्हणून ती शांत उभी असते. बरं, मला बाहेर जायचे आहे, मला नाश्ता देतेस का? यावर अवनी काही न बोलता आत किचनमध्ये गेली आणि त्याच्यासाठी खायला नाश्ता घेऊन आली. तिने प्लेट त्याच्या हातात दिली आणि ती किचनमध्ये जाणार की त्याला पहिल्याच घासात मिरची आल्यामुळे त्याला खूप तिखट लागते आणि तो पुन्हा ओरडून, पाणी आण. तशी अवनी पुन्हा आत गेली आणि पाण्याचा ग्लास घेऊन त्याला दिला. पाणी पिऊन त्याला बरे वाटले. मॉन्स्टर, माझ्यावर ओरडतोस काय? बघा तुम्हाला पण त्रास झाला, पहिल्याच घासात मिरची खाल्ली तुम्ही. आता पण तिला हसू आले, पण मनातच, कारण तिची एवढी हिंमत नव्हती की त्याच्यासमोर दात काढून ती हसू शकेल म्हणून. अनिकेतने त्याचा नाश्ता संपवला आणि त्याच्या रूममध्ये जाऊन आवरून तो पुन्हा बाहेर निघून गेला. तो जाताच आता अवनी एकटीच घरी होती. आता तिला खूप रिलॅक्स असल्यासारखं वाटत होतं, कारण मॉन्स्टर घरात नव्हता. त्या घरात एक मॉन्स्टर सोडला तर आत्या मामा दोघं पण खूप चांगले होते. तो जाताच तिने सुद्धा नाश्ता केला. आज खूप दिवसानंतर एवढा टेस्टी नाश्ता ती खात असल्यामुळे खूप हॅपी होती. तिचं खाऊन झाल्यानंतर तिने सगळी भांडी धुतली आणि ती पुन्हा हॉलमध्ये येऊन बसली. पुन्हा तिचा आणि अनिकेतचा विचार तिच्या मनात आला. खरंच दोघांचे नाते कसे असणार हे दोघांपैकी कुणालाही माहिती नव्हते. बराच वेळ विचार करत ती बसली होती की तिच्या लक्षात येते की अनिकेतने तिला घराकडे लक्ष द्यायला सांगितले आहे. ती त्याची सुरुवात हॉलपासूनच करते. त्यांचे घर शेतकऱ्यांचे असल्यामुळे वस्तू जागच्या जागेवर नव्हत्या. त्या सगळ्या वस्तू अवनीने पाण्याने क्लीन करून व्यवस्थित ठेवल्या. काही तासातच तिने हॉलची कायापालट केली. आधीपेक्षा आता हॉल खूपच छान दिसत होता.
ती एक नजर पूर्ण हॉलवरून फिरवत, वा अवनी, खूप छान. आणि ती हसत किचनमध्ये गेली. किचनमध्ये पण कुठली वस्तू कुठे ठेवली आहे हे तिला माहिती असायला हवे ना, म्हणजे किती दिवस ती आतूला विचारणार ना, म्हणून ती एक आयडिया करते. आताच हॉल क्लीन करत असताना तिने पेन आणि नोटबुक कुठे ठेवले आहे हे पाहिले होते. ती हॉलमध्ये येते आणि ते नोटबुक आणि पेन घेऊन किचनमध्ये जाते. किचनमधील एक एक डबा ओपन करून त्यात काय काय आहे ते बघून ती कागदावर लिहायची आणि ते लिहून झाले की डब्याला ते चिटकवायची. यामुळे तिला वस्तू शोधायला सोपे जाणार होते. एक एक करून सगळे डबे, बरण्या यावर ती कागद चिटकवत होती. आता तिने किचन पूर्ण क्लीन केले होते. आता ती मॉन्स्टरच्या रूममध्ये येऊन उभी राहते आणि पूर्ण रूममध्ये येऊन उभी राहून एक नजर फिरवते. रूम मॉन्स्टरची असल्यामुळे सगळीकडे त्याचंच सामान तिला दिसत होता. मॉन्स्टरची रूम आवरून ठेवू का? नाही, पण मी आवरली आणि मॉन्स्टरला नाही आवडली तर? पण मी तर आवरूनच ठेवणार आहे. वस्तूंना थोडी इकडे तिकडे करणार आहे. एवढं बोलून ती त्याच्या रूमसुद्धा आवरायला सुरुवात करते, पण वस्तू अजिबात हलवत नाही. सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवते. एका चेअरवर त्याचे काही शर्ट आणि पॅन्ट तिला दिसतात. त्यांच्यासुद्धा घड्या घालून ती बेडवर ठेवते. मॉन्स्टरच्या कपाटाला हात लावायची ती हिंमत करत नाही. ती रूम आवरून बाहेर पत्र्यांच्या शेडमध्ये येते आणि ते पण आवरायला घेते. सगळं आवरून झाल्यावर तिथेच खाटेवर बसते, कारण जवळजवळ तिने पूर्ण घर क्लीन केले होते. त्याचा आनंद तिला वाटत होता. बंगलोमध्ये राहणारी ती जरा म्हणून श्रीमंतीचा गर्व तिच्याजवळ नव्हता. सर्वसामान्य लोकांसारखे ती वागत होती. एवढंच नाही तर आज पूर्ण दिवसात तिने पूर्ण घर आवरले होते. तशी दमली होती, पण सांगणार कुणाला? या सगळ्या आवरण्याच्या गडबडीत ती जेवायची विसरून गेली. आत आली, फ्रेश होऊन ती जेवायला बसली. आता कुठे तिला फ्रेश वाटत होते. जेवण झाल्यावर तिने पुन्हा भांडी धुतली आणि हॉलमध्ये जाऊन शांत बसली. बसल्या बसल्या तिचा डोळा कधी लागला तिला कळलेच नाही. आज पण शालिनीताई अवनीसाठी घरी लवकर आल्या, कारण त्यांना पण तिला असे एकटीला सोडून जावेसे वाटत नव्हते, पण त्यांचा नाईलाज होता. तसं घाबरायचं काही कारण नव्हतं, पण एकटी घरी आहे ती म्हटल्यावर त्यांना खूप काळजी वाटायची अवनीची. त्या घाईघाईमध्ये घरी आल्या. शेडच्या आत आल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली, कारण अवनीने खूप छान प्रकारे सगळं आवरून ठेवले होते. त्या फ्रेश झाल्या आणि हॉलमध्ये आल्या आणि पुन्हा त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. आणि अवनीला बसून झोपलेले बघून त्या अवनीजवळ आल्या आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत त्या होत्या. त्याच्याच स्पर्शाने अवनीला जाग आली. तिने डोळे किलकिले करून उघडले तर समोर आतू तिला दिसल्या. ती सरळ बसत, आतू, तुम्ही कधी आलात? थांबा, मी तुमच्यासाठी पाणी आणते. आणि ती उठणार की आतू तिचा हात पकडून तिला खाली बसवतात आणि तिच्या दोन्ही गालावरून हात फिरवत, मी घेते पाणी. आज तू पूर्ण घर आवरले, दमली असशील ना?
मी आपल्या दोघींसाठी मस्त चहा ठेवते, घेशील ना? तशी अवनी हसून हो म्हणून मान हलवते. आतू, चहा तर मी घेईल, पण चहा कसा बनवायचा हे तुम्ही मला आता शिकवणार आहात. तिचे बोलणे ऐकून आतूला मनातून खूप आनंद झाला. त्या मनातच बोलत, अवनी खरंच तू खूप वेगळी आहे. बरं चल शिकवते तुला. आणि त्या आत आल्या. आतू तिला दोन जणांची चहा कसा ठेवायचा हे सांगतात. अवनी पण मन लावून पाहत असते. काही वेळातच त्यांचा चहा बनवून पिऊन सुद्धा होतो आणि आता त्या स्वयंपाकाची तयारी करत असतात. खरं तर अवनीला काहीच येत नाही, पण ती आतूला लसूण सोलायला मदत करत असते. आतू मात्र तिच्याकडे खूप नवलाईने पाहत होत्या, कारण आज पूर्ण दिवसात तिने किती काम केले हे घर बघून त्यांना कळले होते आणि आता सुद्धा ती त्यांना मदत करते यांचे त्यांना खूप नवल वाटत होते. तोच अनिकेत सुद्धा आला आणि त्याने पण शेडमधील वस्तू बघून त्याला आनंद झाला, पण मनातच. हॉलमध्ये आल्यावर पण त्याला खूप प्रसन्न वाटले, पण तो काही न बोलता त्यांच्या रूममध्ये निघून गेला. त्यांचे सकाळचे जे बोलणे अवनीच्या चांगलेच लक्षात असल्यामुळे ती पाण्याचा ग्लास घेऊन हॉलमध्ये येते आणि टेबलवर ठेवते आणि आत किचनमध्ये निघून जाते. इकडे अनिकेत त्याच्या रूमवरून नजर फिरवतो तर खूपच छान त्याची रूम दिसत होती. तो फ्रेश व्हायला जातो आणि काही वेळाने बाहेर येतो आणि त्याच्या मोबाईल घेऊन हॉलमध्ये येतो तर त्याला टेबलवर पाण्याचा ग्लास भरलेला दिसतो. ते बघून त्याला खूप छान वाटते. तो पाणी पितो आणि मुद्दामून ग्लास ठेवायला किचनमध्ये जातो. खरं तर त्याला पाहायचे होते अवनी आईला मदत करते की नाही म्हणून. तो आत येताच त्याला दिसते अवनी आईकडून शिकून घेते म्हणून तो काही न बोलता ग्लास ठेवतो आणि बाहेर निघून जातो. इकडे अवनी आतूकडून खूप मन लावून शिकत होती. आतू पण तिला खूप सोप्या पद्धतीने सांगत असतात म्हणून तिच्या लक्षात येत असते. काही वेळातच त्यांचे सगळे बनवून होते आणि ते तिघं मिळून हॉलमध्ये जेवायला बसतात. काल मामांचे वागणे बघून अवनी त्यांच्याबद्दल काहीही बोलत नाही. जेवण झाल्यानंतर अवनीने आतूंना सगळं आवरायला मदत केली. अनिकेत तर शतपावली करायला बाहेर निघून गेला होता. आज पण शालिनीताईंनी शेतात खूप काम केले असल्यामुळे त्या खूप दमल्या होत्या. अवनीने त्यांचे अंथरूण बाहेर आणून अंथरून दिले. शालिनीताई तर फक्त प्रेमाने तिच्याकडे पाहत होत्या. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत, जा बाळा तू पण आराम कर, तू पण दमली असशील ना? आज पूर्ण घर तू क्लीन केले आहेस. आज खूप दिवसानंतर एवढे सुंदर दिसत आहे. जा जाऊन झोप तू पण. खरंच पूर्ण दिवसात अवनीने खूप थकली होती. कधी तिने तिच्या घरी कपड्यांच्या घड्या केल्या नव्हत्या की कोणत्या वस्तूंना हात लावला नव्हता, पण आज तिने इथे शांतपणे सगळी कामं पूर्ण केली होती. इकडे शालिनीताई खाटेवर आडव्या होताच त्यांचा डोळा लागला. अवनीने सुद्धा तिचे अंथरूण अंथरले आणि ती सुद्धा आडवी झाली. आज दमल्यामुळे तिला पडताच झोप लागली.
अनिकेत त्याचे बाबा घरी येईपर्यंत बाहेर होता. त्याचे बाबा येताच त्याने आत जाऊन त्यांच्यासाठी जेवणाचे ताट घेऊन आला. आज अवनी खूप दमली होती तर तिला जरा म्हणून जाग नव्हती. अनिकेतच्या बाबांचे जेवण झाले आणि ते पण आडवे झाले. अनिकेतसुद्धा आत आला आणि त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन झोपेच्या स्वाधीन झाला. असंच त्यांच्या लग्नाला एक आठवडा झाला. या 7 दिवसात अवनी चांगलीच रुळली होती तिथे. तिच्याकडे बघून वाटत नव्हतं की एवढ्या लवकर ती रुळेल म्हणून, पण अवनीला खूप मनापासून आवडत होतं तिथे. तिच्या माहेरचे वातावरण आणि इथल्या वातावरणात खूप फरक होता. तिच्या माहेरपेक्षा तिला सासर जास्त आवडायला लागले होते. या 7 दिवसात अनिकेतचा ओरडा तर बराच वेळा तिने खाल्ला होता. त्याला एकट्याला सोडले तर आत्या मामांसोबत तिचं चांगलं जमत होतं. कामाची पण हळूहळू ती सवय करत होती. आत्या शेतात गेल्या की तिला घरी एकटीला करमत नव्हतं, पण तिचा नाईलाज होता. या काही दिवसात आत्याने तिला आईच बोल म्हणून सांगितले होते. तेव्हापासून ती शालिनीताईंना आई म्हणायची. असंच एके दिवशी आई सगळं आवरून शेतात जायच्या तयारीत होत्या. त्यांना बघून ती आईच्या पुढे मागे करत होती हे आईच्या लक्षात आले होते. अवनी, काही बोलायचे आहे का? तिच्याकडे पाहत आईने तिला विचारले. अवनीची चुळबुळ बघून त्यांच्या बरोबर लक्षात आले होते की अवनीला नक्कीच काहीतरी बोलायचे आहे म्हणून. ते आई, मला घरी राहून खूप कंटाळा येतोय. पूर्ण दिवसात घरी मी एकटीच असते. तर मी तुमच्यासोबत आले तर? अगं पण. शालिनीताई काही बोलणार की अवनी क्यूट फेस करून त्यांना रिक्वेस्ट करत असते. तिचा तो क्यूट फेस बघून त्यासुद्धा तिला त्यांच्यासोबत येण्याची परमिशन देतात. अवनीला तर एवढा आनंद होतो की ती लहान मुलांसारखी उड्या मारायला लागते. तिला असे उड्या मारताना बघून आईंना पण हसू येते. वेडी गं माझी बाई, त्या हसत म्हणतात. बरं चल, येतेस ना? तशी ती हो म्हणून मान हलवते आणि आईसोबत जायला निघते. अनिकेत आज लवकर गेल्यामुळे त्याला माहिती नव्हते की अवनीसुद्धा आईसोबत गेली आहे. कारण तो जेव्हा पण घरी यायचा ती त्याला घरी दिसायची. तिच्याशी बोलत जरी नसला तरी त्याचे लक्ष असायचे तिच्या प्रत्येक हालचालीवर. आज अचानक त्याला काहीतरी डॉक्युमेंट्स पाहिजे असतात म्हणून तो दुपारी घरी येतो, पण आज त्याला घर बंद दिसते. तो विचार करत, आज घर कसे बंद, कुठे गेली ही? तो जास्त विचार न करता दरवाजा ओपन करतो आणि आत येतो. आत येऊन पाहतो तर त्याला अवनी कुठेच दिसत नाही. तसं या काही दिवसात त्याला ती समोर दिसायची, पण आज त्याला ती दिसत नव्हती म्हणून त्याचे मन बेचैन होत होते, पण त्याला ते कळत नव्हते. तो जास्त काही विचार न करता त्याच्या रूममध्ये जातो आणि डॉक्युमेंट्स पाहत असतो, पण त्याचे अजिबात लक्ष लागत नाही आणि अचानक त्याच्या कपाळावर आठ्या पडतात. चेहरा रागाने लाल होतो आणि तो मनातच बोलतो, अवनी कुठे गेली आहेस तू? घरी ये, मग बघतो तुला.
काही वेळाने आईंनी अवनीला घरी पाठवून दिले, कारण तिला असे जास्त वेळ शेतात थांबणे सुद्धा योग्य नव्हते. ती नाही म्हणत होती घरी जायला, पण त्यांनी तिला जबरदस्ती पाठवले. 15-20 मिनिटात ती घरी आली. घरी येताच हातपाय धुवून ती आत जायला लागणार की तिला दरवाजा ओपन दिसतो. ते बघून अवनी विचार करत, आत बाबा आहे का की अनिकेत? बाबा असतील तर ठीक आहे, पण अनिकेत लवकर आले असतील तर? हा विचार तिच्या मनात येताच तिचा घसा सुकतो. ती घाबरून एक आवडा गिळते आणि आत येते. आत येताच छमछम आवाज येतो आणि तो आवाज ऐकून अनिकेत त्याच्या हातातील डॉक्युमेंट्स बाजूला ठेवतो आणि रागाने बाहेर येतो. ती किचनमध्ये जाणार की त्याचा करारी आवाज येतो, थांब. तशी ती थांबते आणि पुन्हा घाबरून एक आवडा गिळते. तो रागाने तिच्याजवळ येऊन उभा राहतो. तशी ती घाबरून दोन पावले मागे सरकते. तो तिच्या दोन्ही दंडांना पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्यावर जोराने ओरडत, कुठे भटकत होतीस? आधीच त्याच्या जोराने ओरडण्याला ती खूप घाबरत होती आणि आज तर तो एवढ्या जवळ उभा राहून तिच्या दंडांना जोराने दाबून तिच्यावर ओरडत होता. त्याला घाबरून अवनीच्या तोंडून शब्दच निघत नव्हते. डोळ्यातून अश्रू तर कधीच ओघळू लागले होते. अंगाची थरथर व्हायला सुद्धा सुरुवात झाली होती. असं इकडे तिकडे भटकायला हा काही तुझा बंगलो नाहीये. तो खूपच ओरडून तिच्याशी बोलत होता आणि रागाने तिच्या दंडांना पकडलेली पकडसुद्धा घट्ट होत होती. त्याचासुद्धा अवनीला त्रास होत होता, पण त्याबद्दल बोलायची हिंमत तिच्यामध्ये नव्हती. अनिकेत मात्र अजून पण त्याच्या एका शब्दावर अडून बसला होता आणि तो तिला राहून राहून विचारत होता कुठे भटकत होती म्हणून. शेवटी अवनी हिंमत करून बोलते, आईंसोबत गेले. तिचं वाक्य तो पूर्ण होऊ न देता, कुणाला विचारून गेली होतीस? आता त्याचा आवाज अजूनच वाढला होता आणि अवनी त्याला घाबरून हुदके देऊन रडायला लागली. त्याचा कडक आवाज आणि त्यात त्याने दंडांना खूप पॅक पकडले असल्यामुळे तिला अजूनच त्रास होत होता. पण त्याचे अनिकेतला काहीही वाटत नव्हते. तो पुन्हा जोराने ओरडत, बाहेर कुठे भटकायला जायचे असेल तर मला विचारून जायचे. आणि त्याने तिला जोरात ढकलले. ती बेसावध असल्यामुळे भिंतीला जाऊन आदळली. त्या गडबडीत तिचा पाय तिरपा पडला आणि मुरगळला. ती वेदनेने विव्हळली. त्याने एवढ्या घट्ट पकडले होते की तिच्या नाजूक दंडांवर त्याचे बोटं तसेच्या तसे उमटले होते. खूप दुखत होते तिथे. त्यात पायसुद्धा मुरगळला होता तिचा. ती रडत रडत खाली जमिनीवर बसली आणि तिच्या दंडांवरून हात ती फिरवत होती तर कधी तिच्या पायावरून हात फिरवत होती. कसंबसे स्वतःला सावरले आणि ती भिंतीला पकडून उभी राहिली आणि त्यांच्या कपाटाजवळ जाऊन पायाला लावायला आयडेक्स शोधत होती, पण तिथे काहीही नव्हते. ती कशीबशी स्वतःला सावरत किचनमध्ये आली आणि तिने खोबऱ्याचे तेल गरम केले आणि त्यातून पायाला ती हळूहळू लावत होती.
काही तेल तिच्या दंडांना सुद्धा तिने लावले. तेलाने जास्त काही फरक पडत नव्हता, पण गरम असल्यामुळे तिला बरं वाटत होतं. पायाला तर चांगली सूज आली होती. जेव्हा मुरगळला तेव्हा काही वाटले नाही, पण 10-15 मिनिटांनी तिच्या पायावर बरीच सूज आली होती. ती कशीबशी उठून त्यांच्या रूममध्ये जाते आणि हातपाय धुते. आई घरी यायची वेळ झाली होती. तिला त्याला समजून द्यायचे नव्हते की ती रडली आहे म्हणून, पण तिच्या उतरलेल्या चेहऱ्यावरून त्यांना कळणारच होते की ती रडली आहे म्हणून. तिने कितीही चेहरा क्लीन करून आईंना समजू नये म्हणून चेहऱ्यावर पावडर लावली तरी तिचे डोळे सांगत होते ती रडली आहे म्हणून. असाच वेळ निघून जातो आणि आई घरी यायची वेळ होते. त्या हातपाय धुवून आत येतात. तेव्हाच अवनीसुद्धा तिच्या रूममधून हळूहळू चालत बाहेर येत असते. तिला असे लंगडत चालताना बघून आई तिला काळजीने विचारतात काय झाले म्हणून, आणि त्यांचे लक्ष तिच्या पायाकडे जाते. अवनी, काय झाले बाळा, खूप त्रास होतोय का? आणि तिची साडी त्या वर करून पाहतात आणि तिचा सुजलेला पाय बघून, अवनी हे कसं झालं बाळा, किती सुजला आहे पाय तुझा. त्या तिला आधार देतात आणि चेअरवर बसवतात. तिचा चेहरा निहारत त्यांना कळतं की ती खूप रडली आहे म्हणून. आईंना वाटते आज ती शेतात आली होती तर खालीवर पाय पडला असेल म्हणून एवढी सूज आली तिच्या पायावर. बघ अवनी, मी म्हटले होते तुला तू घरीच बसून आराम कर, पण तू माझे ऐकले नाही आणि माझ्यासोबत शेतात आली. बघ शेतात तुझा पाय खालीवर पडला आणि किती सूज आली. आई तिच्या पायाकडे पाहत बोलत होत्या. आता अनिकेतला कळले की तू माझ्यासोबत शेतात आली होती आणि त्यामुळे तुझा पाय सुजला तर तो अजूनच रागावेल. आधीच किती ओरडत असतो. अवनीला आता काहीही बोलायचं नव्हतं. काय सांगणार होती ती की शेतात जाऊन नाही तर त्यांच्या अनिकेतमुळेच तिचा पाय सुजला आहे म्हणून. तिचे डोळे काठोकाठ भरून येतात आणि ती न राहून आईंना मिठी मारते. तिने अशी अचानक मिठी मारल्यामुळे आईंना काही कळत नाही, पण त्या प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतात. बाळा अवनी, तुझ्या घरच्यांची आठवण आली का? यावर ती काहीच बोलत नाही, कारण शालिनीताई अवनीला अगदी त्यांच्या मुलीप्रमाणे सांभाळत होत्या, कारण आपली अवनी खूप लहान होती. आईंना मिठी मारून ती रडतच मनात विचार करत असते, आई अनिकेत कसे आहेत ना, मला कळतच नाही. तुमच्याशी किती प्रेमाने बोलतात आणि माझ्याशी बोलताना अंगावर धावून काय येतात, जोराने ओरडत काय असतात, का वागतात ते असे माझ्याशी? ती मनातच बोलत असते. आई तिला मिठीतून बाजूला करत तिचे अश्रू पुसत, बाळा खूप त्रास होतोय का? त्रास होत असेल तर अनिकेत आला की त्याला सांगते, दवाखान्यात घेऊन जायला सांगते, तो घेऊन जाईल तुला. बरं तू बस इथे आराम कर, काहीही काम करायचे नाही, शांत बसायचे. आईने तिला जणू प्रेमाने धमकीच दिली आणि त्या आत किचनमध्ये निघून गेल्या. ती शांत बसून विचार करत होती.
आणि आई पटापट स्वयंपाक बनवत होत्या. तोच अनिकेत बाहेरून आला. त्याची येण्याची चाहूल लागताच अवनीने अंग चोरून घेतले. धडकीच भरली तिला. तो त्याच्या रूममध्ये जाणार की आईंनी हाक मारून त्याला किचनमध्ये बोलावले. तो किचनमध्ये येत, काय झाले आई? अरे बघ ना, आज अवनी शेतात आली होती तर तिचा पाय खालीवर पडला असेल तर त्याला सूज आली आहे. तू तिला आताच दवाखान्यात घेऊन जा. आणि तिच्या दंडांना पण काहीतरी चावले आहे, बघ किती लाल झाले आहेत. आईचे लक्ष तिच्या दंडांकडे होते, पण त्या अवनीला त्याच्याबद्दल काही विचारत नाही. आई बोलतच होती आणि अनिकेतच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते. न राहून तो बोलतो, एवढं पण लागलं नाहीये तिला की चालता येणार नाही. तो रागात बोलला. तो असं बोलताच आई जोराने ओरडत, अनिकेत, पोरीचा पाय किती सुजला आहे बघ तरी एकदा. आणि तुला न्यायचं नसेल तर मी घेऊन जाईल अवनीला दवाखान्यामध्ये. त्या पण जोराने आवाज चढवून अनिकेतसोबत बोलतात, जा जाऊन तुझे काम कर. आता अनिकेतला अजूनच राग येतो आणि तो रागाने आत रूममध्ये जायला निघतो की त्याला विचारात हरवलेली अवनी दिसते. तो नकारार्थी मान हलवतो आणि आत रूममध्ये निघून जातो. काय वाटते तुम्हाला, अनिकेत अवनीला दवाखान्यात घेऊन जाईल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.